सामाजिक परिवर्तनाच्या चळवळ चळवळीतही आपण अग्रभागी राहिला आहात. भटक्या विमुक्तांच्या प्राथमिक अडचणी सोडवण्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्नशील राहा राहिलेला आहात आणि म्हणूनच संस्थेच्या वतीनं आपणास यल्लापा वैदू स्मृती युवा साहित्य पुरस्कार देऊन आदरणीय साहेबांच्या हस्ते आपला गौरव करण्यात येत आहे.
भटक्या विमुक्त जमाती संघटनेमध्ये राज्याच्या सरचिटणीस या पदावरती काम करतो. आज नऊ मे कर्मवीर अण्णांची पुण्यतिथी आहे. दरवर्षी नऊ मेला साताऱ्यामध्ये आदरणीय पवारसाहेब येतात. पुण्यतिथीचे कार्यक्रम सगळ्या संस्थे रयत शिक्षण संस्थेचे कामं करतात आणि तिथलं कामकाज उरकून दरवर्षी ते जकातवाडी येथील भारतीय भटके विमुक्त विकास संशोधन संस्था या ठिकाणी येऊन इथे दरवर्षी जो फुले आंबेडकर साहित्याचा पुरस्कार याचं जे वितरण होतं, इथे तीन पुरस्कारचे वितरण होतात. एक फुले आंबेडकर साहित्य पुरस्कार, दुसरा जीवन गौरव पुरस्कार आणि युवा साहित्य पुरस्कार. मला त्याच्यापैकी युवा साहित्यिक हा पुरस्कार मिळालेला आहे आणि हा हा पुरस्कार मला यावर्षी माझ्या पुस्तकाला देण्यात आलेला आहे. माझ्या पुस्तकाचं नाव आहे रणात आहेत अजून झुंजणारे अजून काही. तेव्हा मी या संस्थेला किंवा फुले आंबेडकर साहित्य पंचायतीने यावर्षी माझ्या पुस्तकाची निवड केली, मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
चालेल. पुरस्काराबद्दल थोडंसं सांगा.
आज या ठिकाणी मला जो पुरस्कार वितरित केलेला आहे हा आमचे गुरुवर्य प्राचार्य यल्लाप्पा वैद्य यांच्या नावानं हा पुरस्कार मला साहित्याच्या क्षेत्रामध्ये रणात आहेत झुंजणारे अजून काही या पुस्तकाला त्यांनी दिलेला आहे. फुले आंबेडकर साहित्य पंचायतीच्या मी मनापासून आभारी आहे, त्यांचे ऋण व्यक्त करतो. कारण गेली ती चाळीस वर्ष आम्ही भटक्या जमातीच्या प्रश्नामध्ये काम करतो आहे आणि कार्यकर्ते त्याच्यामध्ये काम करतायत. पुस्तक लिहिण्याच्या पाठीमागची कल्पना अशी होती की जे वंचित कार्यकर्ते आहेत त्यांची समाज व्यवस्था प्रशासन नोंद घेत नाही आणि यांना कुठेतरी स्थान राहायला हवं, कारण त्यांच्या कुटुंबामध्ये सुद्धा अशी अवस्था आहे की बाबा हा संघटनेच्या कामासाठी जातोय म्हणजे कुठे जातो, काय करतोय, याची जाणीव कुटुंबांना व्हावी. पुस्तक वाचत असताना कुटुंबांना असं लक्षात आलं पाहिजे की अरे आपला वडील, आपला बाप हा सुद्धा वेडवाकडे काही करत नव्हता. भटक्या प्रश्नाच्यासाठी किंवा वंचित समूहाच्यासाठी समूहाला जास्तीत जास्त न्याय आणि अधिकार कसे प्राप्त होतील याच्यासाठी त्याचा जास्त प्रयत्न असायचा आणि त्यांनी प्रामाणिक केला याच्याबद्दलचा ऊर भरून यावा असं एक वातावरण पुस्तकाच्या निमित्तानं मला निर्माण करता आलं. त्याच्याबद्दल मी <clears throat> सर्वांचा आभारी आहे, मित्रांचा आभारी. विशेषतः या म्हणजे मी माझ्या पत्नीचे म्हणून कधी हे व्यक्त केले नाही पूर्ण व्यक्त. ही जे सगळा त्या करण्याच्या पाठीमागे किंवा मला मोकळ सोडण्यामागे त्यांचा मोठा हात आहे. त्यांनी जर मला या कामामध्ये सोडलं नसतं तर मी ते पुस्तकही पूर्ण करू शकलो नसतं, चळवळीमध्ये लक्ष घालू शकलो नसतो. तेव्हा मी या या आताच्या या पुस्तकाच्या निमित्तानं मी त्यांचं मनापासून या ठिकाणी.